हे बघू शकता, ह्या वाटीच्या मापाने मी सगळं माप घेतलेलं आहे. एकाच वाटीच्या मापाने सगळं साहित्य घ्यायचं आहे. तांदूळ घेतलेत मी चार वाट्या, तांदूळ चार वाट्या घेतलेत. चणा डाळ दोन वाटी, उडदाची मुगाची डाळ पाऊण वाटी, पोहे पन्नास ग्रॅम, धणे पन्नास ग्रॅम, जिरं घेतलेलं आहे तीस ग्रॅम आणि दालचिनी आणि काळी मिरी वीस काळ्या मिऱ्या घेतल्यात आणि दालचिनी दोन इंच घेतली आहे. ही झाली आपली चकलीची भाजणी. अशा प्रकारे आपली सोळाशे ते सतराशे ग्रॅम एकूण वजनी चकलीची भाजणी तयार झालेली आहे. ही आता आपण चक्कीतनं सरसरी दळून आणायचे, बारीक दळायचं नाही, सरसरी दळून आणायचं आहे आणि भाजणीवरतीच भाजणी टाकायला सांगायची.